तर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गेल्या 6 वर्षांपासून तब्बल 27,38,62,874 रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स भरला नसल्याचं समोर आलंय. प्रॉपर्टी टॅक्स थकवला तर एकीकडे सर्वसामान्यांना पुणे महानगरपालिका प्रचंड त्रास देते, दंडात्मक आणि जप्तीची कारवाई देखील करते. त्यामुळे प्रॉपर्टी टॅक्स थकवणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस युवक काँग्रेसने केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या मिळकत कर विभागाच्या उपायुक्तांना महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
सर्वसामान्य गोरगरिबांसाठी दीनानाथ रुग्णालय जर मदत करत असतं तर ठीक आहे ना, पण एक 10 लाख रुपयासाठी गेल्या 2-3 दिवसाचंच उदाहरण आहे, एका गर्भवती महिलेचा जीव गेला. मग अशा दीनानाथ रुग्णालयाला कशासाठी माफी दिली, कशासाठी? ह्यांचं दीनानाथ रुग्णालय आणि पुणे महानगरपालिकेचं लागेबांधे असल्याशिवाय हे प्रकार 6 वर्ष थांबणार नाही. मी गेल्या 2-3 दिवसापासून प्रकार बघतोय आणि त्यांनी सांगितलं की आम्ही नोटिसा पाठवल्या, 6 वर्ष झालं, पण 6 वर्ष झालं तुम्ही टाळं ठोका ना. आम्ही दीनानाथ रुग्णालयाला टाळं ठोकल्याशिवाय आता आम्ही कर विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या कॅबिनमधून बाहेर निघणार नाही.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.